सोलापूर शहर पोलीस मुख्यालयातील पोलीस शिपायास निलंबित करण्यात आले आहे. कर्तव्य पालन करत असताना कसुरी केल्याप्रकरणी पोलीस शिपाई काशीनाथ विष्णुपंत वाडेकर उर्फ बापू वाडेकर, नेमणूक पोलीस मुख्यालय, सोलापूर शहर असे निलंबित करण्यात आलेल्या पोलीस शिपायाचे नाव आहे. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सोलापूर शहरात मोठ्या प्रमाणात छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली होती. मिरवणुकीपूर्वी ध्वनी प्रदूषण नियमांचे उल्लंघन होऊ नये या अनुषंगाने पोलीस आयुक्त कार्यालय येथे शिवजयंती मंडळाचे पदाधिकारी, साऊंड चालक मालक यांची बैठक आयोजित केली होती. यामध्ये मंडळाचे पदाधिकारी व साऊंड चालक मालक यांना साऊंड सिस्टीमचा आवाज मर्यादित ठेवणे, दोन बेसपेक्षा अधिक बेस लावू नये अशा सूचना देण्यात आल्या होत्या. श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने हुतात्मा चौक, चार पुतळा, सोलापूर येथे शिवप्रतिष्ठान या मंडळाची स्थापना झाली. एकोणीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची सांगता मिरवणूक निघाली होती. त्या अनुषंगाने एकोणीस फेब्रुवारी रोजी सदर मंडळाने जागेवर साऊंड सिस्टीम लावले होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.